नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील बोरगाव देशमुख येथील असंख्य नागरिकांचा व कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. अक्कलकोट तालुक्यातील देशमुख बोरगाव येथील असंख्य कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. हा प्रवेश कार्यक्रम शुक्रवारी भारतीय जनता पार्टी कार्यालयात संपन्न झाला. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सर्वांचे स्वागत करून भाजपात प्रवेश दिला. अक्कलकोट शहर व तालुक्यातील जनतेने विकासाभिमुख कामांमुळे भाजपाला पसंती दिली आहे. भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. भाजपाची लोकप्रियता जनमानसात रुजत असल्याचे प्रतिपादन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. या प्रसंगी अक्कलकोटचे नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी, नगरसेवक सद्दाम शेरीकर, सलमान खडकाळे, मोहसिन बागवान, आरिफ सलगरे, साजिद जमादार, फिरोज पठाण, सोहेल मकानदार, मुजीब पठाण, मोहम्मद मोईन हिप्परगी, रियाज बागवान, रजाक मकानदार, राजेभाई सलगरे, साहेबलाल जमादार, सलीम वळसंकर, शाबीर पठाण, इंद्रजित शिंदे, असलम चिक्काळे, वीरभद्र स्वामी, बाबूराव जिरगे, गुंडप्पा गावडे, सिद्धाराम किवडे, श्रीशैल जिरगे, ओम जिरगे आदींसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.